So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे KALLACARच्या या नवीन एपिसोडमध्ये. अर्थात आज माझ्यासोबत the beautiful आणि तर नेहमी सगळ्यांपेक्षा मस्तपैकी काम करणारी आणि नेहमी काहीतरी वेगळं करू पाहणारी आपल्यासोबत Apurva Nemalkar. अपूर्वा, खूप खूप स्वागत आहे KALLACARमध्ये.
Hello, hi.
आणि आज तुम्ही रिव्हर्स घेताना तुमचे ड्रायव्हिंग स्किल्स पाहिले म्हणजे फारच कडक आहे हो, you are nailing it.
<laughs>
तर माझा पहिला प्रश्न आपण गेटच्या बाहेर निघण्याच्या अगोदरच आहे, so when was the driving wheel तुझ्या आयुष्यात आलं आणि तेव्हापासून तू ड्रायव्हिंग शिकायला लागलीस?
हं. सो बेसिकली इंडस्ट्रीत माझं पदार्पण झालं 2011 साली आणि त्यावेळेला ना पहिले वर्ष मी स्कूटीने प्रवास करायची, म्हणजे दादरपासून ते मड आयलंडपर्यंत.
अर्थात. ओके,
आणि पहिले काही महिने काही इतकं ग्रेट वाटलं नाही, ठीक आहे, एवढं काही एक्सप्लोअर करत होते मी, वय पण लहान होतं, हार्डली 23 एक वर्षाची वगैरे असेल मी.
व्हेरी ट्रू.
पण एकदा मी पावसाळ्यात पडले स्कूटीवरनं आणि मला भयंकर लागलं होतं आणि तेव्हा मी आबा सहा या नावाची मालिका लीड करत होते.
बापरे. आणि तू लीड होती सर. एक्झॅक्टली, या.
हो, लीड होते. सो माझ्या प्रोड्युसरने, पाठारे सरांनी मला खूप नीट समजवलं की आयुष्य खूप <laughs> अभिनेत्री आहेस, तुला जपून राहावं लागेल, तुला तुझं करिअर बघावं लागेल आणि वगैरे वगैरे.
<laughs> तू अभिनेत्री आहे. <laughs>
आणि मग मी टू व्हीलरवरनं शिफ्ट झाले फोर व्हीलरवर आणि तेव्हा मी माझी पहिली गाडी घेतली, that was WagonR.
राईट. हा, वा.
आणि गाडी तर घेतली पण ड्रायव्हिंग येत नाही त्याचं काय?
<laughs> मग ड्रायव्हर ठेवला पहिला.
<laughs> नाही, ड्रायव्हर नाही ठेवला. मी रोज शूटिंगवरनं घरी यायचे आणि मग रात्री एक तासभर शिवाजी पार्कला गाडी शिकायचे.
राईट. Wow,
सो मी, माझा एक बाबा, माझा भाऊ, माझा एक मित्र असं मिळून आम्ही सगळे शिकायचो.
very nice.
आणि मग हळू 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 करत थोडासा कॉन्फिडन्स बिल्टअप झाला.
हम्म हम्म
2-1 महिन्यानंतर मी ठरवलं की आता आपण गाडी काढूयात.
शिकायची आता बा, म्हणजे काढायची.
<laughs> हो, काढायची. आणि that's how I learn.
Right.
आणि मग सुरू झाला प्रवास.
पण मला सांग ना, म्हणजे मी आता एवढे शोज सगळ्यांबरोबर केलेत ना, मला प्रत्येक कलाकार म्हणतो गाडी ना आपल्या प्रत्येक मिडल क्लास किंवा अप्पर मिडल क्लास माणसाचा एक घराचा सदस्य असतो.
हां, हो हो, येस,
आपण पैसे म्हणून गाडी घेत नाही, आपण आपली गरज आहे म्हणून गाडी घेतो.
करेक्ट.
तर तुझ्या आयुष्यातल्या ज्या गाड्या होत्या, अनेक आठवणी असतील, बिंग ऍक्टर्स तू अनेक प्रवास केले असेल, एकटे प्रवास केले असेल, या गाडीत तू बोलली असेल, तू फ्रस्ट्रेशन काढले असेल, ती कोणती गाडी होती ज्याचा तू कमाल प्रवास केलायस?
हां, हो, ही आहे ती गाडी.
एक्झॅक्टली.
वॅगनार जेव्हा घेतली होती ना तेव्हा पुण्यावरून परत येत असताना एका स्पॉटला ती थोडीशी अशी स्किट झाली आणि मला असं झालं की नाही नाही, ही नको आता मला, कारण त्याला तेवढं व्हील बॅलन्सिंग आणि तेवढं स्टर्डीनेस नव्हता.
राईट. पहिलं <laughs> एक्झॅक्टली. राईट.
सो मग I decided की आता आपल्याला गाडी बदलायला हवी आणि मी बाबांना सांगितलं. परत ती गाडी जेव्हा घेतली होती तेव्हा माझा साधारणतः पर डे 1001 रुपये वगैरे असेल रे.
हा हा.
म्हणजे <laughs> तुला कळतंय, 1000 रुपये पर डे असताना मी एक 6-1 लाखाची गाडी घेतली होती आणि त्याचा हफ्ता आणि वगैरे वगैरे असं सगळं खूप स्ट्रगलवाला काळ.
Exactly. Very true. Right.
पण त्याच्यानंतर मी विदिन 1.5 इयर दुसरा शो जेव्हा करत होते तेव्हा ही SX4 घेतली 2013ला आणि या गाडीने आत्तापर्यंतही माझ्या बरोबर आहे.
Right. Right.
आता 2024 मध्ये आहोत आपण, पण या गाडीशी माझं विशेष प्रेम आहे. म्हणजे इतकं विशेष प्रेम आहे या गाडीवर, कारण या गाडीत मी माझं सगळं आयुष्य, ऑलमोस्ट अख्खं आयुष्य याच्यात मी घालवल्यासारखं आहे.
Very true.
खूप ठिकाण फिरले महाराष्ट्राचे, कानोकोपरे कोपरे मी इथे गाठले आहेत. म्हणजे अगदी इथून, हो, म्हणजे इथून मी गोवा, कोल्हापूर, मी या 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 मी एकटी जाते.
आणि आता तू ड्राईव्ह करतच जाते सगळीकडे. अँड डझंट मॅटर, तू सगळीकडे एकटी वगैरे गेली की फ्रेंड्स बरोबर?
हो.
क्या बात.
आणि बऱ्याचशा ठिकाणी मी घरच्यांना सगळ्यांना याच्यात जागाही जास्त व्हायची, त्यामुळे सगळ्यांना भरायचं आणि आपलं निघायचं.
एक्झॅक्टली.
<laughs> ही गाडी मला खूप इतकी स्पेशल आहे की आता मी भलेही खूप मोठी गाडी घेऊ शकते आणि तरी माझं मन ऐकत नाही.
<laughs> एक्झॅक्टली.
मला समवेअर मी या गाडीला खूप स्टिक आहे, या खूप आठवणी आहे त्याच्यात.
ती प्रेम आहे गाडी यार, कमॉन. वाव. तुमच्या बोलण्यात नेहमी शिवाजी पार्क आणि तुम्ही हे नातं काहीतरी वेगळं आहे.
<laughs> काय म्हणू मी, माझं it is a dream place. म्हणजे माझा जन्म झालाय तिथे आणि गेले 34-35 वर्ष मी तिकडे राहिली आहे.
Very true.
आत्ता मी घर बदललंय, पण ते पण माझं जुनं घर रिडेव्हलपमेंटला जात आहे म्हणून,
राईट. डेव्हलपमेंटला गेला पण होता, नाही तर शिवाजी पार्क होता.
नाहीतर शिवाजी पार्क रक्तात आहे माझ्या. <laughs> ते काही सोडायचं नाही आणि ते काही सुटणारही नाही.
Very true.
तिथला मराठी माणूस म्हणा, सण म्हणा, किंवा नुसती घरात गाडी काढायची आणि शिवाजी पार्कला पार्किंग आहे का म्हणून शोधायचं, हा आमचा शिवाजी पार्कचा एक वेगळा प्रवास.
<laughs> क्या बात.
कारण दादरला पार्किंग नसतं, तर जे दादरला राहतात त्यांना हे माहिती असेल की आम्ही इतर ऍक्टर्स सुद्धा जे दादरला राहतो ते नुसतं गाडी इथून तिथे करायची आणि तिथून इथे करायची म्हणून आमची भेट होऊ शकते.
Very true. Very true.
<laughs>
जेव्हा मालिका मिळालेली Apurva, what was the reaction of the घरच्यांचं, तुमचं, की तेव्हा तुम्हाला काही माहिती नव्हतं आणि your a very individual की काम मिळालं ना ते करायचं असं होतं, काय होतं तरी काय?
सी, खूप क्लिअर होतं की मला इंडस्ट्रीत नाही यायचंय, हे खूप क्लिअर होतं.
ओ, राईट.
कारण मी जेव्हा नॅशनल कॉलेजला होते ना तेव्हा सहारा नावाचा एक चॅनल होता आणि तिथून तिथे क्राईम बेस्ड शो असणार होता आणि त्या शोसाठी सुद्धा माझं कास्टिंग झालं होतं.
राईट. बरोबर. राईट.
आणि त्यांनी मला जस्ट कॅम्पसमध्ये पाहिलं होतं जेव्हा मी नॅशनल कॉलेजला होते. पण तेव्हाही मला अभ्यासावरती फोकस करायचं होतं आणि म्हणून मी नाही म्हटलं होतं.
एक्झॅक्टली.
मग मी जेव्हा रुपारेलला आले, रुपारेलमध्ये माझं बाकीचं शिक्षण केलं, BMS केलं आणि आता एवढं बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज केल्यानंतर मला त्याच्यात पोस्ट ग्रॅज्युएशन करायला UKला जायचं होतं.
right. राईट. करायची इच्छा बरोबर आहे.
सो मी त्या प्लॅनिंगमध्ये होते. सगळं चाललं होतं. लंडनचे माझे कॉलेजेसचे फॉर्म्स वगैरे भरून झाले, सगळं प्लॅनिंग. आता बॅग आणली मोठी की आत्ता ही पॅक करायची आणि निघायचं बस.
राईट. आणि निघायचं बस.
आता तिथे जाऊन माझं मार्केटिंग संपवायचं आणि मग तिथेच काहीतरी करिअर करीन आणि मग I be back or maybe कुठल्या तरी इंडियन कंपनीला जॉईन करीन लेटर ऑन, असा सगळा प्लॅन होता.
Right.
पण आपण आखतो तसं नसतं ना.
Exactly.
Life has some other plans. गाणं लावलं की त्याच्यावरती एक मी किती तास नाचू शकते ही.
Is it like, oh wow.
<laughs> म्हणजे मी तुला सांगते गंमत म्हणून, मी कोणाच्याही वरातीत नाचू शकते. <laughs> Music is something that I crave for.
<laughs> Exactly.
Rasika Namjoshi हिने मला फेसबुकवरती पाहिलं आणि तिने मला अप्रोच केलं की we are casting for a show आणि आम्ही लीड चेहरा शोधतोय, जर तुला इंटरेस्ट असेल तर ऑडिशनला येशील का?
Right. Wow.
तर निव्वळ सॅटर्डे संडेला मला जॉबला सुट्टी असायची <laughs> म्हणून मी तिकडे गेले.
<laughs> म्हणून मी गेले.
आणि माझी एक मैत्रीण होती जान्हवी नावाची, तिला असं ऍक्टिंग करिअर आणि याच्यामध्ये असं खूप इंटरेस्ट होता.
राईट.
तर तिला मी म्हटलं की अरे असं असं आहे, आपण जायचं का? तर त्यावेळेला तिच्यासाठी मी पृथ्वी थिएटरला जायचे, तिचे शोज बघायला मी ऑडियन्समध्ये बसून.
वॉव.
सो ती म्हणाली की मी येते तुझ्याबरोबर आणि आम्ही दोघी ऑडिशनला गेलो. <laughs> आणि गमतीचा भाग म्हणजे तिथे ना हेअर स्ट्रेटनिंग करून मिळायचं, छान मेकअप करून मिळायचं.
राईट.
असं माझं असं होतं की ठीक आहे, एखाद्या वीकेंडला छान फ्रीमध्ये हेअर स्ट्रेट करून मिळतं, टिपिकल मिडल क्लास.
<laughs> सगळं. वॉव या.
<laughs> ते अशा प्रकारे मी तिथे गेले आणि I got selected.
<laughs> Wow.
आणि मला कळलंच नाही की हा काय प्रोसेस आहे आणि वगैरे. माझा एक मोठा पोस्टर लागला होता प्लाझाला, त्याचं गांभीर्य कळायला लागलं की oh my God, okay, life has changed overnight, काहीतरी घडलंय आपल्या आयुष्यात.
Superb.
आणि मी आईबाबांना तिथे घेऊन गेले होते आणि त्या क्षणाला जेव्हा मी आईबाबांना ते बघताना त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं होतं ना, that was the moment I realised की काहीतरी मोठं झालंय आपल्या आयुष्यात आणि आता हे झालंय तर आता आपण हे जगून बघूया. आणि तरीही माझं असं नव्हतं की आता मला स्टार बनायचंय वगैरे, मी एकदम सुपरस्टार बनीन, नाही.
Right.
I was like की if this works it works, if it doesn't work okay. माझा तरी एक वर्ष जो पिरियड असतो आमचा UKचा तो व्हॅलिडच राहणार होता.
Right, right. बरोबर.
So if it doesn't work मी परत UKला जाऊन माझं मार्केटिंग करणार होते.
क्या बात! <laughs>
पण तशी संधी आली नाही माझ्याकडे. अपेरेंटली मी तो शो केल्यानंतर आज तागायत 2024 पर्यंत सलग काही ना काही काम करतच राहिले.
एक्झॅक्टली.
आणि नंतर ना it gave me a चस्का <laughs> की आता ह्याच्यापेक्षा बेटर करायचंय, आता ह्याच्यापेक्षाही बेटर करायचंय.
हां. करने का भी है. Very true.
आणि मग ते ना आपण आपल्यातलं पॅशन अचानक जाणून घ्यायला लागतो.
Right.
ते वयच इतकं हे होतं ना, 23 वर्षाची होते मी.
Right.
आज मी वयवर्ष 35ला उभी आहे आणि आत्ता मला लक्षात येतंय म्हणजे त्या ओव्हरऑल that पिरियडमध्ये की आपल्याला आता हे करायचंय, हे नाही, आता हे कमी आहे, ह्याच्यापेक्षा काहीतरी क्रिएट करायचंय.
Right.
आणि तसा तो माझ्यातला एक अभिनेत्रीचा शोध सुरू झाला.
तुमच्याकडे चांगलंच काम आलंय, छान.
येस.
लोकांनी तुमच्यापर्यंत पोचणं, जसं तुम्ही म्हटलं की फेसबुकवरून कोण तेव्हा कोणाचे ऑडिशन घ्यायचे, कारण त्या काळी मराठी सिनेसिटी पण बदलत होती.
येस.
म्हणजे सोशल मीडियाचा वापर मराठी सिनेसिटीने कधीच केला नाही. जे आज खऱ्या अर्थाने इंस्टाग्रामवर किती फॉलोअर्स आहेत त्यानुसार तुम्हाला रोल्स मिळतात, यावर पण लोक वाद घालू शकतात. पण फेसबुकवर पाहून तुम्हाला तिथं आणणं, त्या रोलला तुम्हाला तिकडं खऱ्या अर्थानं ते तुम्ही निभावणं आणि त्याच्यानंतर तुम्हाला अनेक कामं मिळणं, मग हे तुमचं ऍक्च्युली तुम्हाला असं खरंच वाटतं का, फिलिंग लकी अबाउट it, की मला नेहमी लोकांनी चांगल्याच कामात पाहिलंय, मला चांगलेच रोल दिले आणि वेगळे रोल दिले टीव्ही इंडस्ट्रीने?
हो हो. येस, डेफिनेटली मी खूप थँकफुल आहे की माझ्याकडे आलेली कामं ही तितकीच चॅलेंजिंग होती.
Right
पण ती एक बाजू झाली.
right
पण जेव्हा मी शेवंता केली आणि शेवंता ज्या पॉप्युलॅरिटीला गेली आणि त्याच्यातलं वेगळेपण आणि बोल्ड पण not skin showing वाला बोल्ड, ती जी गंमत त्या कॅरेक्टरमधनं मी आणली, म्हणजे ऑफकोर्स त्याच्यासाठी माझे डिरेक्टर, माझे रायटर्स, माझे DOP हे सगळेच, सगळ्यांचं श्रेय आहे त्याच्यात.
right right right, very true, very
पण तरी सुद्धा आफ्टर that मला असंख्य शेवंता कॅटेगरीवाले रोल्स आले जे मी केले नाही.
हा राईट, ते निष्ठून तुम्ही केलं नाही.
सो ती नाण्याची दुसरी बाजू आहे.
राईट राईट,
एक्झॅक्टली, ती नाण्याची दुसरी बाजू आहे की असं नाही की माझ्याकडे दरवेळेला वेगळे चॅलेंजिंग रोल्स आले, मी तेवढ्या ताकदीने वाट पाहिली. ताराराणी केली मी. ताराराणी मालिकेमध्ये मी राणी चन्नम्माचा रोल केला जो आज तक कोणीच मराठी इंडस्ट्रीत केलेला नाहीये आणि ते खूप चॅलेंजिंग होतं.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जर बघितलं तर राणी चन्नम्माचा आपल्याकडे फोटोही नाहीये.
फोटोही नाहीये.
तो त्या अशा व्यक्तीला जिने एवढं काही करून ठेवलंय तिला पोर्ट्रे करणं केवढं चॅलेंजिंग होतं. म्हणजे आजही कर्नाटकात ना वेगळा फॅन बेस मला मेसेज करतो आणि राणी चन्नम्मा युनिव्हर्सिटीजमधनं मला बोलवणं आलं, लिंगायत समाजाने माझं सन्मान केला.
वाव,
सो ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या लेवलला गेल्या.
आणि हा मान वेगळा आहे.
हा वेगळाच मान आहे. आणि त्यावेळेला I would say की I had those guts to wait, patiently wait.
या
माझ्यात पेशन्स, असंख्य पेशन्स आहे, खूप आहे.
<laughs>
मे बी आयुष्याने दाखवलंही असं खूप काही आहे, त्यामुळे पेशन्स आहे.
राईट राईट.
आणि माझी जिद्द असते की मी करीन तर माय वे, नाही तो हायवे.
पण मला हे खूप आवडतं तुमचं. आणि आता तुम्ही ज्या रोलबद्दल बोलला त्या रोलबद्दल आपल्याला बोलावंच लागेल, कारण मी नाही बोललो तर प्रेक्षक मला मारतील, गाडी बसून तू बोलला नाहीस.
<laughs>
शेवंता भूमिका मला खूपदा असं वाटतं त्या भूमिकेचं यश हे पूर्ण टीमचं जेवढं आहे तेवढं तुमचं देखील आहे. म्हणजे मला खूपदा असं वाटलं, खूप कॅरेक्टर असतात बघा ज्याला आपण बोल्ड दाखवतो, पण तो बोल्डनेस तुमच्या चेहऱ्यात दिसून आला, तो बोल्डनेस तुमच्या डोळ्यात दिसून आला. रॅदर दॅन तुम्ही जसं म्हटलं की it was not body showing, it was the eyes which you should show the hotness.
Exactly.
आणि ते प्रत्येक तुम्हाला अनेक लोकांनी सांगितलं असेल की यार Apurva is showing so much hotness but through her eyes. हे काय होतं म्हणजे आपल्याकडे डोळे चांगले आहेत पण हा रोल तसा चपकल बसणं, आपलं तसं पाठवणं आणि आपलं आपण तसं करणं, हे तुम्ही कधी कसं डिसाईड केलं आणि ते होत राहिलं का?
हो, म्हणजे ते कॅरेक्टर खरंच खूप बोल्ड आहे, सीन्स बोल्ड होते आणि व्हिज्युअलाइज करताना सुद्धा हे अशा पद्धतीने पण होऊ शकतात की असा एक कुठेतरी अट्ठास होता माझा.
एक्झॅक्ट.
आणि कसं आहे ना की OTT प्लॅटफॉर्मवरती आपण हे बघतोच आहे, सिनेमातही आपण हे सगळं बघतोच आहे.
खरंय.
निदान टेलिव्हिजनला तरी आपण असं ठेवूया की चार चौघात घरातल्या लोकांबरोबर बसून आपण ते बघू शकतो.
Very true.
So असं नको व्हायला ना की पेरेंट्सच बघतायत आणि मुलांना बघता येत नाहीये आणि 11चा स्लॉट आहे, 10:30चा स्लॉट आहे, नको.
Right.
पण I have a fan club जे लहान मुलांपासून शेवंताचे लवर्स आहेत, which is very surprising.
Exactly. तुमची तिकडे येऊन भेट पण घ्यायची ते लोक, किती लोक कोकणात येऊन.
हो हो.
पण खूपदा असं वाटतं की जर शेवंताचा एक टोनल क्वालिटी पण वेगळी होती ना, जर शेवंताचा एक डायलॉग काहीतरी मारायचं कसं असेल अपूर्वा?
सो आता अपूर्व बोलताना अशी असते, एनर्जेटिक आणि सतत अशा अशा ह्याच्यात असते.
हा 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 अगदी हा.
पण when it comes to Shevanta, ती म्हणेल, का श्रेयस या रस्त्याने जाऊया, म्हणजे या रस्त्याने सरळ मार्ग आहे, तुला हरकत नसेल तर जाऊ.
हा, this is great, this is outstanding.
<laughs>
Tejashri Pradhan आणि Apurva Nemalkar.
हां
आता खूपदा असं लोक म्हणतात ना की दोघी जण सेटवर कसे वावरणार आहेत वगैरे वगैरे, पण मी जेव्हापासून सेटवर गेलो ना, they are best of friends.
हां हां हो, एक्झॅक्टली.
आणि ते काय ते खूप असं प्रयत्न पण करत बेस्ट ऑफ फ्रेंड म्हणजे व्हायचा, पण ते आहेत.
हां, या
ते कसं काय, काय झालं, काय निर्माण झालं, what was ice breaking moment? कारण ह्याच्या अगोदर तुम्ही मला मागच्या वेळी पण सांगितलं की तुम्ही काय सर्टनली एकमेकाशी रोज रोज फोनवर बोलत नाही, अगोदरही बोलायचं नाही, तुम्ही आताही बोलत नाही, पण it is a nice camaraderie की बाबा she is a good actress, मी एक चांगली अभिनेत्री आहे आणि आपल्याला एकत्र काम करायचं.
या, करेक्ट. हो हो हो.
हे फ्रेंडशिप आहे तरी काय दोघींमधली?
सो बेसिकली जेव्हा आम्हाला कळलं की this is how the casting is, आणि मी एका वेगळ्या झोनमधनं त्या शोकडे बघत होते, कारण त्यावेळेला माझ्याकडे बरेच शो झाले होते.
Right
म्हणजे this is post Bigg Boss.
right. Bigg Boss, right.
Bigg Boss संपलं होतं, मी छान माझ्या माझ्या ह्याच्यात होते आणि आता काहीतरी नवीन कामाच्या शोधात होते. इन that while माझा भाऊ गेला आणि त्याच्यानंतर मी खूपच वेगळ्या झोनमध्ये होते आणि मला काहीच करायचं नव्हतं आणि मी स्वतःला लॉक करून घ्यायचे रूममध्ये आणि माझं असं बरेच महिने त्याच्यात गेले ॲक्च्युली. आणि तरीही स्टार प्रवाह खूपच दे वर ॲडमेंट की नाही, Savani तूच करणार आणि तूच करू शकतेस आणि आम्हाला तूच हवी आहेस तिथे.
They wanted you for that role. Yeah,
आणि I was like की I am not in that mental zone, I think आत्ता मला नाही जमणार आहे ते, मला वेळ हवा आहे. हा, तू वेळ घे ना, आपल्याकडे खूप वेळ आहे, आपण तुला वेळ देऊ, तुझ्या वेळेनुसार शूट करू. असं ते वेगळ्या झोनमधनं मी माझ्या लुक टेस्टसाठी गेले होते आणि तेव्हा मला तेजश्री भेटली. आणि तेजश्री आणि मी म्हणजे ऑफकोर्स I know की आम्ही इंडस्ट्रीत आता इतके वर्ष सगळेच आहोत, पण मी तिचा अलीकडेच म्हणजे त्या लुक टेस्टच्या अलीकडेच एक इंटरव्ह्यू पाहिला होता जिथे तिने सांगितलं होतं की कसं आपण कोणाला गमावल्यानंतर आपल्यामध्ये बदल घडतो आणि वगैरे.
very true.
पण Giving up is not the choice.
Exactly.
आणि ते कुठेतरी मनात राहिलं माझ्या. The first time I saw her, मी तिला कडकडून मिठी मारली आणि मी तिला म्हटलं होतं की तेजू, मी कालच तुझा इंटरव्ह्यू पाहिला आणि कुठेतरी जे मी हलले होते ना, that gave me strength, so keep motivating people, असं मी तिला म्हटलं होतं.
क्या बात.
आणि that's how I think that was the ice breaking moment and we just त्याच्यानंतर आमची छान मैत्रीच झाली.
Ice breaking moment. खूपदा असं वाटतं ना, बिग बॉस प्रत्येकाच्या आयुष्यात खूप गोष्टी घेऊन येतो, मग ते निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो.
येस,
पण एक गोष्ट तुमच्या आयुष्यात बिग बॉस घेऊन आलं ना, आणि मला खरं असं वाटलं, बिग बॉसमध्ये तुम्ही तुम्ही म्हणून वावरलात, तुम्ही कुठलाच आविर्भाव आणला नाही, मग ते महेशजींच्या समोर असो, बाकी स्पर्धकांसमोर असो.
करेक्ट.
म्हणजे तुम्ही जर आता म्हटलं ना की it's my way or the highway, हे तुम्ही तिथं पण दाखवलं.
Yes.
What was that going inside, being you was a fact असं तुम्हाला वाटतं का? Was that your winning moment की मी माझी मी राहिले, मी जिंकले ना जिंकले मला फरक नाही पडत?
या, म्हणजे I tell you की तो शो घेताना मला एक गोष्ट स्वतःशी क्लिअर होती, मेकर्सशी असू दे किंवा नाही, I don't know, किंवा ऑडियन्सशी असेल की नाही, मला माझ्या स्वतःशी एक गोष्ट क्लिअर होती की काही जरी झालं तरी मी माझी तत्व सोडणार नाही, ती मोडू देणार नाही, म्हणजे whatever it may take.
राईट,
आणि त्यामुळे मी त्याच पद्धतीने वावरले जशी मी एरवी असते. त्यामुळे मी जेव्हा शो संपवून आले, जे बाहेर मला बघत होते, जे इंडस्ट्रीतले काही फ्रेंड्स असतील किंवा माझे कझिन्स असतील, माझी फॅमिली असेल, कुणाला काही सरप्राइझिंग नव्हतं.
exactly, right right right. <laughs> ही अशीच आहे.
ही अशीच आहे, ही तोंडावरच बोलते.
Right right.
तुम्हाला एक्सेप्ट करायचं असेल तर तुम्ही करा, नाहीतर ओके, बाय बाय. माझं I am that clear.
Wow,
मला खोटं बोलायला आवडत नाही, मला खोटं सहनच होत नाही. आणि जे खोटं बोलतं ती व्यक्ती मी अशी Delete direct, म्हणजे कळणारच नाही समोरच्या व्यक्तीला मी कधी डिलीट मारलं.
delete.
I hate liars, I hate lies. So मी ते ठरवलं होतं की मी बदलू तर नाही शकणार. आणि किती बदलणार तुम्ही स्वतःला? 100 दिवसांचा पल्ला गाठायचा होता आणि मी ठरवून आले होते. मी डे वनला म्हटलं होतं मी 100 दिवस या घरात राहणार आहे.
क्या बात.
नाही पटलं तर नाही पटलं.
पण मग या स्वभावामुळे आपल्याला खूपदा आपण त्या कुठल्या ग्रुपचा भाग नाही होत असं तुला वाटत नाही का पूर्वा? आणि तुला नकोच आहे का ते ग्रुपचा भाग असणं?
हो, होतं. नाही, I agree. असं बरेचदा झालंही आहे की बरेचदा असं कास्टिंगही होत असेल जिथे जिथे मी खरंच डिझर्व करत असेल तो रोल, परंतु तिथले काही लोक ज्यांच्याबरोबर माझं पटलं नाही किंवा ज्यांना मी पटली नाही episode बघताना किंवा काय, त्यामुळे मी काही कामं गमावली असेल.
Right, very true. Right
पण it's okay, as far as तुम्ही तुमच्या प्रिन्सिपल्सवरती आहात, that matters, असं मला तरी आहे.
right right.
आणि मग नको ना असे ग्रुप कशाला पाहिजे जिथे खोटं खोटं वावरायला लागेल.
<laughs>
नाही वागायचंय मला खोटं. मी जशी आहे तशी एक्सेप्टेड असेल तर ठीक आहे. आणि मुळात तुम्ही जसे आहात तसे मला आवडत असाल तर मी तिथे राहील, असं आहे.
Right, क्या बात है.
त्यामुळे मला फार ग्रुप्स नाही आहेत, मला इंडस्ट्रीत फार फ्रेंड्स पण नाही आहेत, पण मी जिकडे जिकडे माझं काम जिथे आहे त्या कामापुरती मी तिथे जिथे आहे तिथे मी माझी छान ड्वेल करते, राहते.
Very true.
आणि काम संपल्यावर ओके, we R friends. म्हणजे वी R.
Right.
आता मी अलीकडे एक पोस्ट पण क्लिअर केली होती की इन 2024 मी पुन्हा एकदा स्वतःला समजवलं आहे की मी कॅटेगराईज करणार आहे.
काही नेबर्स असतात, काही स्कूल फ्रेंड्स असतात, काही कॉलेज फ्रेंड्स असतात, काही कोवर्कर्स असतात, काही को आर्टिस्ट असतात.
राईट.
सगळेच तुमचे फ्रेंड्स असू शकत नाही.
फार जवळचे मित्र नसतात. ती गोष्ट तुमच्या जी तुम्ही पाळली आहे की चालत राहायचंय, काही घडलं नाही आयुष्यात, आपल्याला यश मिळालं तरी तुम्ही जास्त तुम्हाला आनंद मिळत नाही, तुम्हाला दुःख झालं तर तुमचं दुःख तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवता आणि तुम्ही चालत राहता. हे चालत राहणं म्हणजे काय तुमच्यासाठी?
नाही, खरं तर इतकं इझी नाही आहे जसं आपण आता म्हणतोय की चालत राहिल्यानी, असं नाही आहे ते.
राईट,
खूप मोठा दुःखाचा वाटा माझ्या नशिबाला आलाय.
व्हेरी ट्रू.
मी माझे बाबा गमावले. त्याच्यानंतर I had a very toxic married life आणि त्याच्यातनं डिवोर्स झालाय आणि त्याच्यानंतर माझा भाऊही गेला जो 28 वर्षाचा होता. सो आयुष्यातले सगळे पुरुष गेल्यानंतर आता फक्त मी, माझी आई आणि माझी बहीण राहतो, which is not easy. Of course it is not easy.
बिलकुल नाही.
आणि खचायला म्हणजे खूप जास्त पद्धतीने आणि लेवलला खचायला होतंय आणि झालेही आहे. मी प्रचंड खचली गेली आहे आयुष्यात. पण मला असं वाटतं की ना एवढं सगळं बघितल्यानंतर ना मी आता स्पिरिच्युअल मार्गाला लागली आहे.
राईट, बरोबर आहे.
अजरामर राहायला पाहिजे, मी जोपर्यंत जगते ना माझ्या अवतीभोवती सगळ्यांनी असलं पाहिजे, असं नाही असू शकत.
राईट,
आणि हे जेव्हा मला कळलं, जेव्हा मी सत्संग ऐकले, काही संत राजेंद्र सिंग म्हणून आहेत, त्यांना मी फॉलो करते. आणि इवन गौर गोपालदासजींनी मला जेव्हा कॉल केला होता, जेव्हा माझा भाऊ गेला आणि त्यानंतर ते माझ्याशी जेव्हा बोलले, हे एवढ्या स्पिरिच्युअल लोकांशी जेव्हा कनेक्ट होते मी आणि मला एवढी संधी मिळते आयुष्यात की अशा व्यक्तींबरोबर मला बोलण्याची संधी जरी मिळाली आहे तरी खूप मोठी गोष्ट आहे.
राईट, मोठी गोष्ट.
मी कुठेतरी असं म्हणेन अपूर्व प्रचंड स्ट्रॉंग आहे आणि तिला कल्पना आहे की आयुष्यात जे काही घडतं त्याला एक्सेप्ट केलं पाहिजे.
राईट,
म्हणजे असं नुसतं रडत बसून होणार नाही आणि स्वतःला कोंडून घेऊन पण काही होणार नाही.
क्या बात.
मी ते सगळं करून झालेलं आहे आणि I have to live.
राईट,
माझ्याबरोबर आत्ता माझ्याबरोबर कोण आहे? आई आणि बहीण आहे, माझी भाची आहे.
बहीण आहे ती प्रायोरिटी आता.
सो ते आता प्रायोरिटी आहेत आणि त्यांना त्यांना जे हवंय ते देणं त्याच्यातच सुख मानावं लागेल.
म्हणजे खरं असं वाटतं की this is what the strong woman is आणि हे तुम्ही आयुष्यभर राहा असंच आम्हाला वाटतंय.
या
आता काय ना, this is a KALLACAR show आणि आम्ही हा प्रश्न ना अपूर्वा सगळ्यांना विचारतो. ओके, सो KALLACAR म्हणजे काय?
येस.
सो KALLACAR इन the car आणि तुम्ही कल्ला करताय.
हां हां
ही गाडी आहे, हा आज ह्याच्यात मी बसलो तुमच्या आवडत्या गाडीत, पण जर तुम्हाला कुठल्या तरी एका व्यक्तीला बसवायचं असेल या गाडीत आणि त्याला ड्रायव्हर घेऊन जायचं असेल, त्याची निखळ गप्पा मारायच्या असतील, मग ती व्यक्ती तुमच्या ओळखीची असेल, ती व्यक्ती कदाचित तुमच्या ऍक्टिंगचा एक खरा अर्थ गुरु असेल किंवा कोण तुम्ही मानता ते असेल, जेव्हा ज्यांच्यासोबत कधी तुम्ही काम केलं नसेल, ती व्यक्ती आहे तरी कोण ज्याला तुम्हाला या गाडीत बसवायचं आणि फक्त तुम्हाला निखळ गप्पा मारायच्या?
हां हां. हम्म. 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 हम्म.
ऍक्च्युली आता ते नाही आहेत, पण मी म्हणेन की माझे बाबा, आता ते फक्त ना नावापुरती बाबा आहेत खरं तर, पण he was my best friend.
राईट. Wow,
म्हणजे मी मुळात खोटं बोलत नाही, मला नाही आवडत खोटं बोलायला, मी स्पष्ट बोलते.
तुम्हाला ऐकायलाच नाही आवडत तर तुम्ही बोलणार कुठून?
<laughs> नाही, पण हा आहे माझ्यातला गुण.
Right, exactly.
I don't know, हे लहानपणापासून आहे की मला खोटं नाही बोलायला आवडत.
Right.
त्यामुळे मी आणि माझे बाबा, I think बाबा वॉज the only one ज्यांना माझ्या आयुष्यातलं सगळं काही माहित होतं. मी चुकीचं केलं असलं ना तरी मी जाऊन सांगायचंय त्यांना.
Wow,
so बाबा जर पुन्हा कधी मला आयुष्यात भेटले असे, असा एक इमॅजिनरी याच्यात जाऊ आपण, तर मला त्यांना पुन्हा घेऊन जायला आवडेल. आणि बरेचदा आम्ही दोघांनीच किती ट्रिप्स केलेल्या आहेत आणि आम्ही बरेचदा गाडीत बसायचो, वरळी सीफेसला जायचो आणि मस्त आमचे ड्रिंक्स कॅरी करायचो, फूड कॅरी करायचो आणि खात बसायचो गाडीत.
क्या बात.
आणि आम्ही दोघंच समुद्रकिनारी जायचो, गाडी लावायचो, असे बरेच आम्ही केलेले. सो बाबा जेव्हा होते तोपर्यंत I think मी एवढंसं माझ्या करिअरचा टॉप नव्हता पाहिला, जो शेवंतानी आणला ऑफकोर्स.
राईट, एक्झॅक्टली.
आणि त्यांची इच्छा होती की मी कोकणातली एखादी भूमिका करावी, आणि कारण सावंतवाडी माझं गाव आहे जिथे शूटिंग व्हायचं.
कुडाळ ऑलवेज.
येस, सो सावंतवाडीमध्ये आम्ही शूट करायचो आणि नेमळा माझं गाव आहे, तिथली मी नेमळेकर आहे.
बरोबर,
सो बाबांची इच्छा होती की तू त्या मालिकेत कधीतरी काम कर, कारण त्याचा पहिला भाग बाबांनी पाहिला होता.
एक्झॅक्टली.
सो इतकं अनलकी आहे की जेव्हा माझा शो सुरू झाला आणि मी शेवंत आहे हे कळलं, तोपर्यंत बाबा नव्हते. सो how I wish की तिथून जर आपण कंटिन्यू केलं, म्हणजे 2017ला मधली ज्या काय गप्पा आहेत ना, त्या त्यांच्याबरोबर मारायला भयंकर मजा येईल.
सुपर. आणि खऱ्या अर्थानं खूप खूप धन्यवाद अपूर्वा, आम्हाला वेळात वेळ काढून तू ड्रायव्हर घेऊन गेली आहेस.
<laughs>
आणि कसं आहे, Apurva Nemalkar तुम्हाला ड्रायव्हर घेऊन जाते, किती मोठं नशीब आहे माझं बघा. <laughs> पण thank you so much.
Yes.
You are an inspiration and be that one always असं मला वाटतं. आणि खूप खूप मजा करा, खूप खूप धमाल करा.
येस.
आणि आज कसं वाटलं तुम्हाला हा एक इंटरव्ह्यू छान करून?
अरे हे काहीतरी वेगळंच इंटरव्ह्यू आहे, म्हणजे अशा पद्धतीने कधी इंटरव्ह्यू मी आधी केलेला नाहीये, त्यामुळे मला खूप मजा आली. It's so casual and it's so fun.
Exactly.
म्हणजे एरवी सुद्धा मी या गाडीत, मी म्हटलं तुला की मी कुठलीही गाडी घेऊ शकते, पण ते न घेण्याचं रिझन कारण या गाडीमध्ये खूप आठवणी आहेत, माझ्या भावाच्या आठवणी आहेत, माझ्या बाबांच्या आठवणी आहेत आणि आम्ही खूप काळ या गाडीत पाहिलाय.
Right.
त्यामुळे या गाडीत तू माझ्याबरोबर इंटरव्ह्यू केला ही सगळ्यात धमालवाली गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण एरवी या गाडीत मी एकटीच बोलत असते.
On that note, thank you so much, Apurva. Thank you so much. Thank you, thank you, thank you.
Thank you.